आज सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस SamvidhanDiwas म्हणून आपण साजरा करत आहोत. एक भारतीय म्हणून मला याचा अभिमान आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळालं आणि या आपल्या स्वतंत्र भारताचा राज्यकारभार हा लोकशाही पद्धतीने चालावा याच्यासाठी संविधानाची निर्मिती करण्यात आली. हे संविधान आपल्याला स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्व ही नीतिमूल्य देतात. त्याचबरोबर कायदे आणि अधिकार याची देखील जाणीव आपल्याला असायला पाहिजे. जगातील सर्वात मोठं आणि पूजनीय असलेलं आपलं हे संविधान आहे आणि या संविधान निर्मितीमध्ये भारतरत्न कायदे पंडित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचबरोबर त्यांच्या समवेत जे शिष्टमंडळ होतं त्यांनी हे संविधानाची निर्मिती केली आणि आपल्याला भारत देशाला हे पूजनीय वंदनीय संविधान मिळवून दिलं. तर खरोखरच याचा एक महिला म्हणून देखील मी जो अधिकार मला प्राप्त झालेले आहेत आणि संविधानामुळेच आजपर्यंत महिलांची देखील विशेष प्रगती झाली आहे असं मला आवर्जून सांगायचं वाटतं. तर अशा या संविधानाचा आज तुम्हा सर्व भारतीयांना खूप खूप शुभेच्छा देतो.